आणि हा 763 कोटीचा घोटाळा आहे, कंप्लीट घोटाळा आहे आणि त्याच्या जबाबदार घटने म्हणून तिथला एक व्यक्ती साहेब स्वतः जबाबदार व्यक्ती आहे, तर त्याची पण सखोल चौकशी व्हावी ह्याच्यात.
बिल्डरनी त्याला पैसे कमवायचे होते आणि या प्रशासनाला कुठेतरी पैशाचा आमिष दाखवलं, त्यामुळे जनतेला विचारात न घेता, जनतेचा पुनर्वसन न करता कागदावरती हा खोटा भ्रष्टाचारी प्रकार उघड आम्ही केलेला आहे.
इथून पुढे जर काही घोटाळा किंवा काही निघाला तर ह्याच्यामध्ये आमचा पूर्णपणे निषेधच असणार आहे. आणि आमची जनता वसाहत म्हणजे एकी हेच बळ आहे आणि एकी हे बळाचं उत्तर तुम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये मिळालेलं आहे.
या वसाहतीला कोणी वाली नाही असं समज करून प्रत्येक जण ह्या वसाहतीवर डाका टाकण्याचा, दरोडा टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि वेळोवेळी ह्या डाका आणि हा जो दरोडा टाकण्याचा प्रयत्न आहे, आम्ही सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत. आम्हाला गड कसा राखायचा आहे आम्ही महाराजांपासून शिकत आलेलो आहे.
जनता वसाहत मधल्या भूखंडाचा SRA नावाखाली 100% TDR देण्याचा जो काही निर्णय घेण्यात आलेला होता, या निर्णयाला अखेर आता स्थगिती मिळालेली आहे. MAHARASHTRA सरकारच्या गृहनिर्माण विभागाच्या वतीने झोपडपट्टी प्राधिकरण विभाग जो आहे त्यांना अशा पद्धतीचे खरं तर आदेश देण्यात आलेले आहेत. सविस्तर अहवाल मागवण्यात आलाय. त्याचबरोबर या संदर्भात TDR ची जी काही पुढील प्रक्रिया आहे ती स्थगित करण्याचे सुद्धा आदेश आता देण्यात आलेत आणि त्यानंतर याच जनता वसाहत मधल्या सगळ्याच नागरिकांकडून जल्लोष करण्यात आलाय. काही वेळापूर्वी फटाके वाजवण्यात आले, पेढे आणि साखर सुद्धा भरवण्यात आली आहे आणि हा जो काही बिल्डरच्या घशात तब्बल 763 कोटी रुपये घालण्याचा हा जो काही घाट होता तो आता कुठेतरी नामंजूर होताना दिसतोय. त्याचाच आनंद या सगळ्या इथल्या स्थानिकांकडून व्यक्त केला जातोय. आपण त्यांच्याशी थेटपणे बोलणार आहोत. काय सांगाल, एकंदरीतच हा निर्णय आता स्थगिती मिळाली आहे, रद्द तर नाही झाला मात्र स्थगिती मिळाली, पहिला विजय झाला असं वाटतं का?
नक्कीच जनता वसाहतचा कार्यकर्ता नागरिक म्हणून मला एक आनंदाचं वातावरण आहे की MAHARASHTRA गृह खात्याने थोडंसं जनता वसाहतकडे लक्ष दिलं. आता मागच्या 2-4 दिवसापासून जे जनता वसाहत पेपरला न्यूजला चालू होती आणि हा 763 कोटीचा घोटाळा आहे, कंप्लीट घोटाळा आहे आणि त्याच्या जबाबदार घटने म्हणून तिथला एक व्यक्ती साहेब स्वतः जबाबदार व्यक्ती आहे की जो त्यांनी त्याच्या कारकिर्दीत तो कारनामा केला आणि तो गायब झाला, त्याची बदली झाली, तो दुसरीकडे गेला, तर त्याची पण सखोल चौकशी व्हावी ह्याच्यात, ही आमची जनता वसाहत म्हणून एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मागणी आहे. त्याच्या चौकशीनंतर भरपूर खुलासे होणार आहे आणि आमच्या जनता वसाहतचे नागरिक खूप खूप खुश आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचे पण मनापासून धन्यवाद.
तुम्ही या संदर्भामध्ये माहिती अधिकार दाखल केला होता, काय नेमकी माहिती कळली होती आणि आता या निर्णयावर स्थगितीवर काय वाटतं?
आज जर माहिती काढली तर आपण सब रजिस्टरचा जो अमाऊंट आहे ती 3,500 रुपये आणि जर घटनेंनी ती 45,000 केली, म्हणजे तफावत एवढी आहे की ही समोर उघड आणली आणि जिथं 100 कोटी रुपये भेटले पाहिजे TDR नुसार तिथं 750 कोटी होत होते. पण हा नंतर प्रकार झाला. पण पूर्वी प्रथम जनता नागरिकांचा विचार केला पाहिजे. जनता नागरिकाचा कुठं राहणार, त्याला कुठं बांधून देणार, तो विकास होण्यासाठी तयार आहे, पण या बिल्डरनी त्याला पैसे कमवायचे होते आणि या प्रशासनाला कुठेतरी पैशाचा आम्हीच दाखवलं. त्यामुळे जनतेला विचारात न घेता, जनतेचं पुनर्वसन न करता कागदावरती हा खोटा भ्रष्टाचारी प्रकार उघड आम्ही केलेला आहे. आणि जनता वसाहतची एकजूट खूप मोठी आहे. मागच्या टायमी सुद्धा 2017 साठी मोर्चा काढला होता, 10,000 लोक होते तेव्हा सुद्धा, पण तेव्हा सुद्धा आम्ही त्या बिल्डरचा मनसुबा बंद पाडला होता, कारण तो भ्रष्टाचारी बिल्डर आहे परमार म्हणून. त्यांनी अशा अनेक झोपडपट्ट्या सातबारे घेऊन ठेवलेले आहेत आणि कुठेही डेव्हलपमेंट नाही आहे. आणि आमची जनता वसाहत ही सज्ञान, शिक्षित आणि सर्व जाती धर्मांनी आहे, त्यामुळे इथली जे नागरिक आहेत ते एकमेकाला समजून घेणारे आहेत. आणि असे जे भ्रष्टाचार होतात त्या भ्रष्टाचाराला जागेवरती ठेचून दाबून त्यांचं सगळं बंद करणारे. आणि जनता वसाहतच्या जर वाईट नजरेने कुणी बघितलं तर जनता वसाहत त्यांची डोळे काढायची सुद्धा ताकद ठेवते, कारण जनता वसाहत ही शिक्षित कामगारांची संघटना आणि सर्व एक जातीची आहे. त्यामुळे जनता वसाहत कोणी तोडायची भूमिका घेऊ नका आणि जनता वसाहत कधी तुटली जाणार नाही, हा आमचा संदेश आहे यातून त्यांना.
स्लम डेव्हलपर असोसिएशन जे आहे पुणे आणि पिंपरी चिंचवडची, त्यांनी सुद्धा नगर विकास विभागाला या संदर्भात खरं तर एक पत्र लिहिलेलं होतं. या पत्राच्या नंतर सुद्धा बऱ्याचशा प्रक्रिया पुढे झालेल्या पाहायला मिळाल्या.
आज जर बघितलं की काही जे बिल्डर लोक आहेत ते स्लमचं डेव्हलपमेंट करतात आणि त्यानंतर TDR घेतात, पण ह्या प्रकारामुळे कुठेतरी झोपडपट्टी पुनर्वसन हे थांबल्या गेलं असतं आणि झोपडपट्टी वासियांना विचार नसतं घेत आणि कुठं पुण्याचा विकास पण नसता झाला आणि फक्त पैसे वरच्या वर झाले असते आणि पुण्याची कुठे दुर्गती झाली असते. त्यामुळं बिल्डर असोसिएशननी पण सुद्धा आम्हाला कुठेतरी पाठबळ दिलं आणि ज्या झोपडपट्टी वासियांसाठी आणि पुण्याच्या हितासाठी त्यांनी कुठेतरी आमच्या संघ हातात मिळून कुठेतरी हा जो चुकीचा प्रस्ताव होता तो कुठेतरी बंद पाडण्याचं सहकार्य केलं.
काय वाटतं आता या निर्णयावरती स्थगिती मिळालेली आहे, निर्णय अजून मागे घेतला नाहीये, मात्र स्थगिती मिळाल्याच्या नंतर आता तुमची भूमिका काय असणार आहे?
स्थगिती मिळाली म्हणजे असं नाहीये की आता झालं म्हणजे आम्ही शांत बसणार आहे, असं नाहीये. आता तुम्ही पहिल्याच ह्याच्यामध्ये आमचं तीव्र आंदोलनाची आमची प्रतिक्रिया होती, त्या ह्याच्यामध्ये आमचं लहान मुलापासून ते वयस्कर वृद्धापर्यंत आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार होतो, असं आमचं तीव्र पद्धतीचं आंदोलन होतं. आणि आता आमचा त्यांचा इशाराच असेल की जर समजा याच्या इथून पुढे जर काही घोटाळा किंवा काही निघाला तर ह्याच्यामध्ये आमचा पूर्णपणे निषेधच असणार आहे. आणि आमची जनता वसाहत म्हणजे एकी हेच बळ आहे आणि एकी हे बळाचं उत्तर तुम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये मिळालेलं आहे.
या सगळ्या घोटाळ्याच्या नंतर आता स्थानिक नागरिक म्हणून काय सांगाल तुम्ही एकंदरीत आत्ताची या सगळ्याच्या नंतर आता हा निर्णय जरी स्थगित झाला असला तरी तुमची इथून पुढची भूमिका काय असणार आहे?
ॲक्च्युली ही भूमिका आजचीच नाहीये, गेल्या मागच्या 10 वर्षापासून आम्ही हा लढा पुकारलेला आहे. या जनता वसाहतीवर आजच नाही, सरकारचं जे जे सरकार बदललं ते त्या सरकारचं ह्या जनता वसाहतीवर कायमस्वरूपी डोळा आहे की ही जवळजवळ 3-3.5 किलोमीटरचीच वसाहत आहे. या वसाहतीला कोणी वाली नाही असं समज करून प्रत्येकजण या वसाहतीवर डाका टाकण्याचा, दरोडा टाकण्याचा प्रयत्न करताय आणि वेळोवेळी ह्या डाका आणि हा जो दरोडा टाकण्याचा प्रयत्न आहे, आम्ही सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत, आम्हाला गड कसा राखायचा आहे आम्ही महाराजांपासून शिकत आलेलो आहे. त्यामुळे आमच्या ह्या गड राखण्यासाठी कृती समितीतील प्रत्येक मावळा हा खंबीरपणे या ठिकाणी लढा देतो आहे. कोणत्याही आमिषाला, कोणत्याही भीतीला बळी न जाता ह्या वसाहतीतील प्रत्येक तरुणांनी यामध्ये सामील होऊन या लढा पेलवून नेण्याची ताकद आणि निष्ठा प्रत्येकाने शपथ घेतलेली आहे. त्यामुळे आज जो हा काय विजय मिळाला, हा दुसरा विजय. पहिला विजय आम्ही 10,000चा लढा घेऊन SRA मोर्चा काढून हाणून पाडला होता. हा दुसरा विजय आहे जो फक्त या तरुणांनी एकत्र येऊन जो पत्रव्यवहार केला, जे माहिती अधिकार घेतले आणि त्याच्यावर विरोध केला, त्या पत्रव्यवहारावरच हा विजय मिळवला गेला आहे. सरकारने अजूनही सांगत आहे आम्ही की अजूनही जागं व्हावं की ह्या तरुणांच्या आतला जो शूर योद्धा आहे तो बाहेर येण्याची वेळ पाहू नये. सरकारने आमच्याकडे वेळीच लक्ष देऊन वेळ योग्य जो निर्णय आहे तोच घ्यावा. आमच्या माथ्यावरचं लोणी लाटण्याचं काम सरकारने करू नये एवढेच या ठिकाणी सांगेल. आज 750 कोटी रुपये ही छोटी आकडा नाहीये. अगदी 5-50 लाख रुपये खर्च केलेल्या लोकांवर ईडी चौकशी लागते आणि 750 कोटी सरकार TDR घोटाळा होतो आणि त्याची साधी कुठे विधानसभेत विधान परिषद चर्चा होत नाही. म्हणजे हे सगळे डोळे बंद करून बसलेले नाहीयेत. आम्हाला हे कळतं, आम्ही सगळे सुशिक्षित आहोत, आम्ही ISI परीक्षा दिलेल्या आहेत. आम्हालाही कळतं की सरकार कुठल्या वेळी जागा होतं आणि कुठल्या वेळी झोपेचं सोंग करतं आणि सोंग केलेल्या सरकारला आम्ही जागा करण्याचं सगळे सक्षम युवा आहेत इथे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आज जो विजय मिळाला आहे त्याबद्दल पुढारी पत्रकाराचं व तुमच्यासारख्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचं आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की तुमच्यामुळं हा एक भारताचा चौथा स्तंभ आहे ज्याच्यामुळे आज आम्हाला न्याय मिळण्याची जी भूमिका घडली हे तुमच्या सगळ्या पत्रकारांमुळे मिळाले असंच मला वाटतं आणि तुमच्या सगळ्यांचं या माध्यमातून मी धन्यवाद व्यक्त करतो.
जरी हा 750 कोटींचा घोटाळा आता होण्यापासून थांबलेला आहे तरी SRA व्हावं ही तर तुमची सगळ्यांची भूमिका पहिल्यापासूनची आहे. या बाबतीतल्या मागण्या काय आहेत? SRA व्हावं पण मग तुमच्या अटी शर्ती काय आहेत याबाबत?
SRA ला आमची विरोध नाहीये. SRA कसा व्हावा की SRAचा अधिकारी जो जबाबदारी मंत्री जनता वसाहतमध्ये यावा, त्यांनी एक मिटिंग घ्यावी, तुमच्या घराविषयी मागणी काय आहे, हिल टॉप याच्याविषयी मागणी काय आहे, कॅनॉल याच्याविषयी मागणी काय आहे, तुमची घरं किती आहेत. आता माझी जर 4 घरं असतील तर मला एकच फ्लॅट भेटणार आहे, त्याचा काय उपयोग आहे? आणि 270 स्क्वेअर फूट याचा काय उपयोग होत नाही फ्लॅटचा. आमची मागणी जास्तीची असणार आहे, 370, 400, हा त्याच्यात बसून आम्ही काय पण तोडगा काढू शकतो. तर असं काहीच होत नाहीये. ते तिकडे कागदपत्री करतात, ह्यांना काय कळत नाही, ह्यांना काय कळत नाही. जनता MAHARASHTRA तली 2 नंबरची झोपडपट्टी ही जनता वसाहत आहे. मुंबईच्या झोपडपट्टीनंतर आमचा नंबर लागतो. तर आम्हाला एवढ्या हलक्यात घेऊ नये आणि आमच्या झोपडपट्टीच्या टाळूवरचं लोणी खायचं काम करू नये. नाहीतर आम्ही जसा तसंच उत्तर देऊन गटणे साहेब असो किंवा परमार असो किंवा त्याच्या मागचे कोणी सत्तेतले असो, त्यांच्यावर आम्ही कोणीही त्यांना सोडणार नाहीये, हे आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत त्यांना.
नक्कीच आपण बघतोय की आता या सगळ्या स्थानिकांकडून कुठेतरी आनंदोत्सव साजरा केला जातोय, कारण बिल्डरच्या घशात तब्बल 750 कोटी गाळण्याचा हा जो काही घाट घालण्यात आलेला होता हा घाट आता कुठेतरी अपयशी होताना पाहायला मिळतोय, कारण या निर्णयाला स्थगिती मिळालेली आहे. हा निर्णय ज्यांच्या माध्यमातून घेण्यात आला होता त्यांना सुद्धा सविस्तर अहवाल देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता या सविस्तर अहवालातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर हा 100% TDR नेमका कशाच्या जोरावरती देण्यात आला होता हे सुद्धा या सगळ्या अहवालाच्या माध्यमातून नक्कीच समोर येताना पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news.
मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.